नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूया आज मी कोणती रेसिपी बनवते. आज रेसिपी हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू. world of shobha चॅनलवर डिंकाचे लाडू मी रेसिपी अपलोड केलेली आहे, बऱ्याच जणांनी पाहिलेली आहे. आज वाटीचं प्रमाण घेऊन मी डिंकाचे लाडू रेसिपी आपल्याबरोबर शेअर करते. प्लीज मैत्रिणींनो, रेसिपी स्किप न करता पहा. नॉनस्टिकचं पॅन घेतलंय. सगळ्यात आधी दोन चमचे खसखस खसखस भाजून घेते. खसखस भाजून झाली. एक वाटी किसलेलं सुकं खोबरं. गॅसची फ्लेम लो ठेवून सुकं खोबरं भाजून घेते. सुक्या खोबऱ्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. टीप, सुकं खोबरं छान असं भाजून घ्यायचंय, नाहीतर काय होईल, जास्त प्रमाणामध्ये आपण जर लाडू बनवले आणि लाडू उरले तर सुक्या खोबऱ्याला स्मेल येतो, म्हणून सुकं खोबरं आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. सुकं खोबरं भाजून तयार. पॅनमध्ये तूप घेते, दोन चमचे तूप. तूप गरम झालंय. बदामाचे काप, ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी अधिक करू शकता, मी या वाटीचं प्रमाण घेतलंय. एक वाटी काजूचे काप तुपावर परतून घेते. पौष्टिक लाडू आहेत. काजू आणि बदाम तुपावर परतून तयार. उरलेल्या तुपामध्ये मी बेदाणे परतून घेते. बेदाणे परतून तयार. उरलेल्या तुपामध्ये आणखी तूप ॲड करते. आणखी दोन चमचे तूप मी ॲड केलंय. डिंक डिंक तळून घेते. डिंक तुपामध्ये असा छान फुलायला हवा. चांगल्या प्रतीचा डिंक घ्यायचा आहे लाडू बनवताना. डिंक पाहू शकता तुम्ही किती छान फुललाय तो तुपामध्ये.
डिंक तळून तयार. उरलेल्या तुपामध्ये पुन्हा तूप घालते, दोन चमचे तूप. एक वाटी चाळून घेतलेली गव्हाची कणिक. तूप गरम झालंय, कणिक घालते तुपामध्ये. तुपावर व्यवस्थित कणिक भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. गव्हाची कणिक जितकी व्यवस्थित भाजू आपण तितके लाडू जास्त दिवस टिकतात. गव्हाची कणिक भाजून तयार. भाजलेलं सुकं खोबरं तुम्ही हाताने सुद्धा बारीक करू शकता. मी पल्स मोडवर फिरवून घेते. भाजलेली खसखस, सुकं खोबरं पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घेते. डिंक मिक्सरला मी फिरवून घेते. तुम्ही हाताने सुद्धा डिंक बारीक करू शकता. मी डिंक बारीक करून घेतलेला आहे. जर तुम्हाला लाडू खाताना डिंक आवडत असेल तर तुम्ही डिंक हाताने किंवा वाटीने सुद्धा तुम्ही डिंक वाटून घेऊ शकता. मी मिक्सरला असा डिंक बारीक करून घेतलेला आहे. एका ताटामध्ये खसखस आणि खोबरं घेते, ड्रायफ्रूटची पावडर, बेदाणे, भाजलेली गव्हाची कणिक, डिंक वाटून घेतलेला. डिंक लाडू बनवताना खारीक पावडर तुपावर परतून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला गुळाचा पाक नको असेल, गूळ किसून यामध्ये ॲड करायचं असेल तर तुपाचं प्रमाण जास्त लागतं. हे सुके जिन्नस मी आता मिक्स करून घेतलेत. एक चमचा वेलची पावडर, सुंठ पावडर वापरू शकता आणि तुपावर परतून तुम्ही खारीक पावडरसुद्धा वापरू शकता. हे जिन्नस मी मिक्स करून घेते, हातानेच मिक्स करते म्हणजे व्यवस्थित मिक्स होतील. लाडूचं मिश्रण बाजूला ठेवते. या वाटीने मी एक वाटी गव्हाची कणिक घेतली, एक वाटी गूळ घेतलाय.
गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आता गुळाचा पाक करायचा नाही. गूळ मेल्ट व्हायला लागला आहे. एक चमचा तूप घालते. ज्या रंगाचा गूळ असेल ना त्या रंगाचे लाडू होतात बरं. गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे, म्हणजे व्यवस्थित विरघळलेला आहे. एक तारी पाक वगैरे काहीच करायचा नाही, लाडू कडक होतात. हा पहा, गूळ असा विरघळलेला आहे. मी आता गॅसची फ्लेम बंद करते. विरघळलेला गूळ आपल्याला ह्या सगळ्या लाडूच्या मिश्रणावर ओतून घ्यायचा आहे. याचं कारण गव्हाची कणिक आहे ना, म्हणून हे गरमच ओतायचं आहे आणि पटकन मिक्स करायचं आहे. लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता लाडू वळून घेते. लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकता. पाहू शकता तुम्ही, अगदी कॅमेऱ्याच्या जवळ लाडू वळून दाखवते मी. पाहू शकता तुम्ही, डिंकाचा लाडू तयार झालेला आहे. बाकीचे लाडू वळून घेते. परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि लाडू बनवलेले आहेत. पाहू शकता, हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू मी आज बनवलेले आहेत. गव्हाची कणिक आणि गूळ प्रमाण व्यवस्थित घ्या. डिंक कमी जास्त झाला थोडा काहीच हरकत नाही. ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे तुम्ही वापरू शकता. जर मैत्रिणींनो रेसिपी आवडली तर प्लीज यूट्यूबवर कमेंट करा, आपण छान कमेंट देता. आणि मैत्रिणींनो, आपण कसे लाडू बनवता तेही मला लिहून पाठवा, मी नक्की वाचेन. आणि ज्यांनी कोणी वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज वर्ल्ड ऑफ शोभा चॅनलला सबस्क्राईब करा. घरामध्ये डिंक असेल तर हे लाडू तुम्ही बनवू शकता. अशा छान आणि व्हेरिएशन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.